परभणीच्या सोमनाथ सूर्यवंशी हत्या करणाऱ्या पोलिसांना करण्याची समता सैनिक दलाची मागणी परभणीतील भीमयोद्धा भीम सोमनाथ पोलीस कोठडीत बेदम करून त्यांची हत्या करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना तत्काळ बडतर्प करून कठोर कारवाई करावी तसेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी बेताल व्यक्तव्य करणारे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा राजीनामा घ्यावा अशा मागण्यांचे निवेदन समता सैनिक दल शहर जिल्हा सोलापूरच्या वतीने जिल्हाधिकारी सोलापूर यांना देण्यात आले यावेळी समता सैनिक दलाचे जी ओ सी अंबादास कदम ज्येष्ठ सल्लागार समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर महासचिव अनिल जगजाप प्राचार्य वशिष्ठ सोनकांबळे विठ्ठल थोरे सुनील डांगे चंद्रकांत कोळेकर रत्नदीप कांबळे कुणाल जानराव विनोद जाधव संभाजी तळ भंडारे मुकुंद चंदनशिवे दाऊ तातार सिद्धेश्वर भुरले इत्यादी सैनिक उपस्थित होते परभणी या ठिकाणी दिनांक दहा बारा दोन हजार चोवीस रोजी जे संविधानचं प्रतीक असल्यानं त्याप्रमाणे शहरामध्ये काही मनोवादे जातीवादी संघटनेच्या लोकांनी ती मोठव करून त्या ठिकाणी जी गुन्हा केलेला आहे त्याच्या निषेधार्थ तिथल्या भीमसैनिकांनी जी उठाव केला सैजनशील महागाने जी संघर्ष करत असताना त्यांच्या जातीवादी प्रशासनानं दबाव टाकून त्यांच्यावरून आरमावून हमला केला आणि त्या लाटी चार्जमध्ये महिलांना भीमसैनिकाला बेदम मारहाण करून त्या सोमनाथ सूर्यवंशी भीम युवकाला मारून त्याची हत्या करण्यात आली अशा प्रशासनाचा मी समता सैनिक सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने प्रकल्पाचा निषेध करतो आणि त्या ठिकाणी त्या समाजावरती अमानुष प्रकारची लाट्या हातला झाला त्यांच्या गाड्याची ला नुकसान झाली त्यांच्या वस्तूची नुकसान झाली त्यांच्या मोटरसायकलची नुकसान झाली अशा लोकांची भरपाई शासनाने द्यावी व ज्या विनाकारण लोकांना अन्याय केला या सोमनाथला जो मारण्यामाग ज्याचा हितू होता अशा प्रशासक अधिकाऱ्याला भरसप करून शेवेतून भरतप करावी अशी आमची प्रमुख मागणी आहे आणि त्या मागचा जो दंगल घडवून आणि या मागचा जो प्रमुख मुख्य सूत्रधार आहे त्याची कसून चौकशी शियाळी वापर झाली पाहिजे हीच आम्ही शासनाला मागणी करत आहोत जय परभणी येथे झालेली जी सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाची जी हत्या आहे ती नियोजनबद्ध अशी हत्या आहे कारण परभणी शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्या शेजारा असणारी भारतीय संविधानाची प्रास्ताविका त्याची विटंबना केली आणि विटंबना करणारा माणूस पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून तो त्या ठिकाणी मनोविकृत होता तो कशा पद्धतीनं पोलिसांनी शोध लावला याचा आम्हाला काही पता नाही परंतु या ठिकाणी मग या या विटंबनेच्या निषेधार्थ तमाम भारतवासियांनी निषेध व्यक्त करणं गरजेचं होतं परंतु तसं होता परभणी शहर जिल्ह्यातील आंबेडकरवादी आणि बौद्ध समाजानंच फक्त त्या ठिकाणी निषेध नोंदवला आणि शांततामय मार्गाने निषेध नोंदवत असताना मनुवादी त्यामध्ये घुसले आणि त्या ठिकाणी त्यांनी नासूज करण्याचा प्रयत्न केला आणि पोलिसांनी मात्र आंबेडकर वाद्यांच्या वस्तीवरती बौद्ध समाजाच्या वस्तीमध्ये कोंबिंग ऑपरेशन केलं आणि त्या कोंबिंग ऑपरेशनमध्ये तरुण म्हातारे वयोवृद्ध आणि लहान बालकंसुद्धा सुद्धा महिला सुद्धा सुटलेल्या नाहीत हे शासनाच्याच टीव्हीच्या माध्यमातून ऑडिओच्या माध्यमातून व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी तमाम भारतवासियांना वा जगवासियांनी ते पाहिलेलं आहे आणि असं असताना सोमनाथ सूर्यवंशी या या शांतता प्रिय तरुणाला पोलिसांनी उचलून नेलं अटक केले आणि त्याला एवढी मारहाण केली की आपण सगळ्या जगातल्या लोकांनी टीव्हीवरती पाहिलेला आहे त्याच्या अंगावरती एकही जागा एक सेंटीमीटर ही जागा त्या ठिकाणी असे नव्हती की त्या ठिकाणी त्याला मारलेलं नव्हतं अशा पद्धतीनं निर्दयक त्या ठिकाणी खून या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून घडलेला आहे आणि म्हणून समता सैनिक दल शहर दिला सोलापूर यांची मागणी आहे ज्या कुणी सगळं पोलीस प्रशासन दोषी नाही जे कोणी अधिकारी आणि पोलीस दोष आहेत त्यांना तात्काळ निलंबित करा पडतर्ब करा आणि त्यांच्यावरती कठोर कारवाई करा अशा पद्धतीची मागणी आणि आज आम्ही जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे निवेदन देऊन केले आहे ज्याचप्रमाणे ज्या संविधानाच्या माध्यमातून हा देश चालतो आणि संविधानाच्या माध्यमातून निवडून येणारे लोकप्रतिनिधी आम्ही शहा साहेबांसारखे के केंद्रीय गृहमंत्री बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी विविध अशा पद्धतीचं वर्तन या ठिकाणी लोकसभेमध्ये करतात सगळं जग पाहतंय आणि तरी सुद्धा ते त्याला दे कलाठी देण्याचा प्रयत्न करतात केंद्रीय गृहमंत्री साहेबांचा सा समता सैनिक दल या ठिकाणी जाहीर या ठिकाणी निषेध करते आहे आणि आम्ही त्याला विनंती करतोय शहा साहेब तुम्ही केंद्रीय गृहमंत्री पदाचा आणि खासदारकीचा राजीनामा देऊन या ठिकाणी बघा म्हणजे तुम्हाला कळेल भारताचं संविधान काय आणि बाबासाहेब काय तुमच्या सारख्याच्या तोंडून अशा पद्धतीचं वक्तव्य शोध शोभत नाही म्हणून समता सैनिक दलाच्या वतीनं त्यांचाही आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतोय